नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
नगर तालुक्यातील चिंचोली पाटील ते तीर्थक्षेत्र पंढरपूर संत सद्गुरू गणेशनाथ महाराज कृपेनं श्रीराम तीर्थ प्रासादिक पायी दिंडी सोहळा. हा दिंडी सोहळा गेल्या 3 वर्षांपासून चालू आहे. स्वामी रामानंद पुरी महाराज आणि संजय महाराज घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचोली पाटील येथील गावातील सर्व भाविकांनी वाजत गाजत नामाच्या गजरात चिंचोली पाटील दुमदुमली होती. तसे फटाक्याच्या आतिषबाजीत ही दिंडी तीर्थक्षेत्र पंढरपूरकडे निघाली आहे. या कार्यक्रमाला सभापती आणि सरपंच, गावातील हजारोंच्या संख्येनं भाविक महिला तसेच पुरुष पंढरपूरकडे दिंडी सोहळ्यामध्ये सामील झालेत. हा सर्व आढावा घेतलाय आधार न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहमदनगर यांनी.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आनंदकोट भगवान श्री पांडुरंग परमात्मा यांच्या निश्चिम कृपेनं, साधू संतांच्या पवित्र आशीर्वादाने, श्री गणेशनाथ महाराजांच्या कृपेनं, ब्रह्मचैतन्य श्री श्यामसुंदर महाराज पुरी तसेच त्यांचे उत्तराधिकारी श्री रामानंद स्वामी यांच्या मार्गदर्शनाने चालत असणारा हा अखंड हरिनाम सोहळा, दिंडी सोहळ्यामध्ये श्रीराम तीर्थ पायदिंडी सोहळा वास्तविक पाहता मोठ्या उत्सवानं चिचोंडी गावावरून या ठिकाणी प्रस्थान होत आहे आणि मोठ्या उत्सवानं गाव त्या ठिकाणी सामील होत आहे. सर्व त्या ठिकाणी सामील होऊन पंढरपूरच्या दिशेनं आज प्रस्थान होत आहे. म्हणून स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गावो विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोडी आनंद या युक्तीप्रमाणे सर्व वारकरी मंडळ या गावामधून या ठिकाणी प्रस्थान होत आहे. तरी ज्या नेमाची नियमावली परमपूज्य श्यामसुंदर महाराजपुरी यांनी घालून दिलेली आहे ती नियमावली या ठिकाणी निश्चित आम्ही जोपर्यंत दिंडीमध्ये सामील आहे तोपर्यंत पाळण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि साधू संतांच्या दिलेल्या या मार्गावर या ठिकाणी निश्चित पाऊल उत्सव करू. या ठिकाणी एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे.
पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
गणेशनाथ महाराज की जय, ब्रह्मचैतन्य श्याम सुंदर महाराज की जय.
कृपा आशीर्वादाने, वैकुंठवासी श्यामसुंदर पुरी महाराज यांच्या प्रेरणेने तसेच रामानंद पुरी महाराज यांच्या सहकार्याने, हरिभक्तपरायण घोडके महाराज यांच्या परिश्रमाने 3 वर्षापूर्वी चालू झालेला हा पायीदिंडी सोहळा मी समस्त ग्रामस्थाच्या वतीने हा पायीदिंड सोहळा सुखरूप हो अशी प्रभू पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
श्री रामतीर्थ प्रसादायिक पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र चिचोंडी पाटील ते पंढरपूर या ठिकाणी गणेश नाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि श्यामसुंदर पुरी महाराज यांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या तिसरं वर्ष असणाऱ्या या पायदिंडी सोहळ्यात अतिशय भक्तिभावाने चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशीतील 1000 भावी भक्त या ठिकाणी दरवर्षी पंढरपूरला जात असतात. अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणात कालपासून सर्व या दिंडी संयोजकांची धावपळ चालू आहे आणि त्यांना सर्व भावी भक्त ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहकार्य करत आहेत. दरवर्षी हा उत्साहामध्ये या ठिकाणी दिंडीचं गावामध्ये स्वागत होत असतं आणि सर्व महाराज मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. आत्ताच मी चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने या वारकरी आणि सर्व महाराज मंडळींचं ही दिंडी एकदम नियोजनबद्ध काढल्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानलेले आहेत आणि त्यांना या पायी दिंडी सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.